श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे मंगळवार, तुळजाभवानी देवीचा वार आहे. आपली मनोकामना पूर्ण करणारे हे तुळजाभवानी अष्टक स्तोत्र तुम्ही दररोज पठण करा. श्री स्वामी समर्थ. श्री तुळजाभवानी माता की जय. श्री गणेशाय नमः. नमामि तुळजे शिवे हिमनात्मजे अंबिके जगज्जननी ईश्वरी परममंगले कालिके तुकाई अघनाशिनी भगवती जगद्व्यापिनी पतितगनुदासहा सुखी करी करा देऊनी. उमे त्रिपुर सुंदरी म्हणती अन्नपूर्ण तुला अफाट जग हे दिसे सकल ही तुझी कीर्ती लीला. नयेच तुझ वाचुनी जगती नामरूपा कुणी पतित गनुदास हा सुखी करी करा देऊनी. अकाररहिता मुळी परी सगुण होवोनिया उभीच तुळजापुरी शिशुस दर्शना द्यावया. त्वदीय पद गोमटे विमल पद्मपत्राहुनी पतित गनुदास हा सुखी करी करा देऊनी. तनु सजल श्यामला परमरम्य मेघापरी नपूर नव गर्जती रनुझुनु पदा भीतरी. सतेज तव पैठणी जणू घनात सौदामिनी पतित गनुदास हा सुखी करी करा देऊनी. कटी भगुनी केसरी निजमनी बहु लाजला म्हणून सुख खालती करुनिया पुढे बैसला. असंख्य नग अंगी ते गणती ती करारी कुणी पतित गनुदास हा सुखी करी करा देऊनी. चतुर्भुज मनोरमा कुटिलकेशी चंद्राननी ललाट तव कुंकमे सकल राहिले व्यापुनी. प्रसीद परमेश्वरी मजसी नित्य कात्यायनी पतित गनुदास हा सुखी करी करा देऊनी.
सदैव कशी खेळशी बसून सारी पाटाप्रती, करून गडी आपुला निज शिशु बुवा भारती. पुरे जननी खेळतो समय तो आणावा मनी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. पिके न पिकती बरी विविध रोग ते पातले, कुणाचे मन ना कुणाविषयी शुद्ध ते राहिले. म्हणून करोनी कृपा सकल दैन्य वारी झनी, पतित गणुदास हा सुखी करी करा देऊनी. श्री तुळजाभवानी माता की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.